हा परमार्थ आणि प्रपंच एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते कशा थोडक्यात सांगते महाराज. आता लय वेळ झालं तुम्हाला मी थोडा त्रास दिला. आता दुसरं आहे, मला सांगा तुमचं लग्न झाले? मोठे करायचंय? तिकडे बघा, लाजू नका. अहो कलियुगात मुलगी भेटायचं लय अवघड आहे. करायचं का? मोठे हा बरी करायचं. आमच्या थेऊर गावामध्ये एक सुंदर मुलगी बघायला येणार का? नाही? मग लग्न कसं होणार? बघितली? मी बघितलं, काय प्रॉब्लेम? बहीणच आहे ना तुमची. हा, फक्त कल्पना करायची. कीर्तन झाल्यानंतर उद्या जाऊ आपण. तुम्ही म्हणता चला ताई आता आताच नवरी बघू. आमच्या थेऊर गावामध्ये सुंदर मुलगी आहे. तुम्ही आमच्या थेऊर गावामध्ये मुलगी पाहण्यासाठी आलात. आता मुलीच्या नादात थाप मारायचं विसरू नका. मुलगी पाहण्यासाठी आलात, चहा नाश्ता सगळं काही उरकलं, देणं घेणं सगळं काही झालं. तिथून तुम्ही निघाला, बाहेर आला, गाडीचा दरवाजा उघडणार, तेवढ्यात आतमधून नवरी मुलगी बाहेर येते आणि तुम्हाला म्हणते थांबा थांबा थांबा. फक्त कल्पना, थांबा थांबा थांबा. ती म्हणते हो मी तुमच्या बरोबर लग्न करेन, तुमचा संसार एक नंबर करेन, तुमच्या मुलांना जन्म देईन, पंढरपूरची वारी देखील करेन, आई वडिलांची सेवा करेन, पण माझी एक अट आहे. कुठली? ती म्हणत होती. मी तुम्हाला सांग काय अट आहे. ती नवरी मुलगी म्हणली तुमच्या नावाचं मंगळसूत्र घालणार हम्म, इथं लक्ष द्या.
नाही.
नवरी उद्या तुमच्या नावाचं मंगळसूत्र घालणार नाही. चालेल का तुम्हाला? अहो बोलतो हा, माहित आहे बरं महाराजांकडे. चालेल का? हा म्हणा ना, नाही पण म्हणा. अहो पन्नास हजार पगार आहे आता, नाही चालणार ना? मी काय म्हणलं, बिना मंगळसूत्राची बायको तुम्हाला चालेल का? अहो नाही म्हणा की कशी चालेल? हे एकदम स्वप्नामध्येच गेले. मला सांगायचं आहे, संसारामध्ये बिना मंगळसूत्राची बायको तुम्हाला नाही चालणार. अगदी त्याच पद्धतीने माझ्या भगवान परमात्म्याला बिना माळेचा भक्त कसा चालेल? म्हणून माळ ही सगळ्यात महत्वाची आहे, परमार्थ महत्वाचा आहे. परंतु आपली माळ कधी? ज्या वेळेस आपल्या दात मुखातून एक एक करून पडून जातात, मग आता म्हणतो आता काय आपल्याला खाणं होणार नाही, आता घाला माळ. आता काय, ज्या वेळेस सून आणि मुलगा घराच्या बाहेर हकलून देते त्यावेळेस आपण पंढरपूरची वारी करतो, त्यावेळेस आळंदीची वारी करतो. परंतु शक्य आहे का महाराज? नाही. खरं आयुष्य चाळीस वर्षाचं आणि त्याच चाळीस वर्षामध्ये भगवंताची भक्ती करा आणि नाही भगवंताची भक्ती करता आली तर माझं शास्त्र सांगतंय मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. पहा, या कलियुगामध्ये कीर्तनामध्ये आई वडील सांगायची गरज नव्हती, सांगू सांगू पण नाही, परंतु सांगण्याची वेळ का आली? कारण की काळाची गरज आहे की चांगला आधी माणूस व्हा, चांगला व्यक्ती व्हा, आई वडिलांचा सांभाळ करा आणि मग मात्र त्याच्यानंतर परमार्थ केला ना तरी चालेल. या कलियुगामध्ये आपल्या आई वडिलांची अवस्था कशा पद्धतीने झाली आहे माझ्या माता मुलींना माहिती आहे. आपल्या माहेरी किंमत कुठपर्यंत? मुख्य आहे का काय? हा, माहेरी किंमत कुठपर्यंत? जोपर्यंत त्या माहेरामध्ये आपली आई जिवंत आहे तोपर्यंत, आपल्या माहेरामधला बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्या माहेरामध्ये आपण हक्काने जातो. खऱ्या अर्थाने जोपर्यंत आपली आई जिवंत आहे तोपर्यंत त्या आई वडिलांची अंतःकरणापासून सेवा करा. आणि माझ्या ज्ञानोबरायांना, निवृत्ती दादांना, सोपान काकांना, माझ्या मुक्ताबाईला जाऊन विचारा, आई गेलेल्याचं दुःख काय असतं, बाप गेलेल्याचं दुःख काय असतं. कुणालाही ते दुःख समजत नाही. ज्याची आई हरवली ना त्या मुलीला जाऊन विचारा अंतःकरणामध्ये किती दुःख आहे. विठ्ठल विठ्ठल. मग किती आई वडिलांची सेवा केली ना त्या आई वडिलांच्या उपकारातून उतराई होऊ शकत नाही, ऋणातून उतराई होऊ शकत नाही. एवढं काही आपल्या मुलांसाठी आई वडिलांनी केलेलं असतं. मग काही काही मुलं आई वडिलांच्या अंतःकरणापासून सेवा करतात. मग आई वडिलांची सेवा असो किंवा भगवंताची सेवा असो, भगवंताची सेवा करताना, आई वडिलांची सेवा करताना काही काही मुलं दमतात, भागतात, थकतात. परमार्थामध्ये सुद्धा काही काही थकतात, हो की नाही? काही काही म्हणतात परमार्थाचा कंटाळा आला. का कंटाळा आला? अहो राजकारण राजकारण काय थोडे का? विश्वास राहिला नाही. अहो इलेक्शनचा काळ येऊ द्या, एकाचा नाश्ता, एकाचा चहा, दुसऱ्याचा नाश्ता, तिसऱ्याचं जेवण, चौथ्याच्या गाडीत बसते आणि पाचवीलाच निवडून देते. विश्वासच नाही. विश्वास खूप मोठी चीज आहे, ती भेटू शकत नाही, विकत सुद्धा भेटू शकत नाही. एवढा विश्वास म्हणून संतांवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. मग परमार्थ करताना ते भागतात, थकतात, त्यासाठी तुकोबाराय म्हणतात अभंग चकित करतो.
भागली मज वाहती वकली, भागली मज वाहते कडिये भागलिया मध वाहतील कडिये भागलिया मध वाहतील कडिये भागलिया मज वाहती हो हो भागलिया मज वाहती कडिये भागलिया मध वाहतील कडिये भागलिया भागलिया मध वाहतील कडिये त्यांची आणि जोडे सर्व सुख त्यांची आणि जोडे सर्व सुख तेच माझे हित करीते सकळ तेच माझे हित करीते त्यांची आणि जोडे सर्व सुख हो त्यांची आणि जोडे हेच सुख तेच माझे हित करीती सकळ तेच माझे हित करीती सकळ.
भागलिया मज वाहतील कडिये त्यांची आणि जोडे सर्व सुख. हे परमार्थामध्ये थकता भागता तुकोबाराय म्हणतात. अशा व्यक्तींना पुन्हा परमार्थाचा मार्ग दाखवतो आणि नामस्मरण भजन करण्याकरता सांगतो. आणि हेच भजन नामस्मरण करण्याकरता सर्वांनी आपापल्या हातावरती करा. सर्वांनी काय छान दिसतंय. आता राहू द्या, असेच उद्या सकाळ होईपर्यंत. ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो,
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो,
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.
हे राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे राधे
रखुमाई
मी काय सांगितलं होतं? सर्वांनी आपापले हात वरती घ्या असं आधी सांगितलं होतं. तुम्ही फार हुशार. कसं आहे दादा, काही काही गोष्टी आपल्याला आपल्या मनाने देखील कळल्या पाहिजे, त्या बाबतीत तुमचा एक नंबर. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात, जीवन जगत असताना ज्यांना ज्यांना मी वचन दिले अशा अशांची वचनाची पूर्तता मी केलेली आहे आणि करतो. अभंगाचं कौतुक करा.
तुका म्हणे शेष सेवीन आवडी, तुका म्हणे शेष सेवीन आवडी, तुका म्हणे शेष घेईन आवडी, तुका म्हणे शेष घेईन आवडी, तुका म्हणे शेष सेवीन आवडी, तुका म्हणे शेष सेवीन आवडी, तुका म्हणे शेष घेईन आवडी, शेष घेईन आवडी. वचन न मानी बोलिले ते, वचन न मानी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळा, तेची माझे हित करीती सकळा. वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित तेची माझे हित करीती सकळ. तेने हा कृपा करी आ तेने हा गोपाळ कृपा करी, तेने हा तेने हा गोपाळ कृपा करी, कृपा तेने हा गोपाळ कृपा करी, तेने हा गोपाळ हा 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 देने हा गोपाळ देने हा गोपाळ कृपा करी, कृपा करी, कृपा करी.
काही
हेच माझे हित करीती सदा, हेच माझे हित करीती सदा.
तुका म्हणे शेष सेवीन आवडी किंवा तुका म्हणे शेष सेन आवडी वचन न मोडी बोलिले ते. तुकोबाराय म्हणतात जीवन जगत असताना ज्यांना ज्यांना मी शब्द दिलाय, ज्यांना ज्यांना मी वचन दिले, त्या वचनाची पूर्तता मी करणार. तुम्हा सर्वांचा अंतःकरणापासून आभार व्यक्त करते आणि झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देते.
ज्ञानेश्वर माऊली माऊली स्वर माऊली आ बोलिले तुझे गेले वाचून नाही उच्चारिला बेकार तुका म्हणे ज्ञानेश्वरा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिका वरदा विठ्ठल.